टाक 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 टाक. बुडू. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आम्ही चालू नदीवर आंघोळीला. मी खूप दिवसांनी आलो आता आज, कारण बाहेर होतो सध्या, म्हणून 4-5 दिवस जायला भेटलं नाही. आत्ता चालू नदीवर आणि आज चाललो आहे आम्ही बिर्याणीची पार्टी करायला नदीवर चाललो आहे बिर्याणी घेऊन. आणि हे बघा, हे पोरं बघा, आज ना 25 जण का 30 जण आहेत बिर्याणी पार्टीला. दाखवतो तुम्हाला, पोरं दाखवतो आता. हे बघा, ही फलटण आहे. आज 30 जण आले, 30 जण का 25 जण आले, एवढी बिर्याणी आहे. पुढे बॉक्स घेऊन गेले बिर्याणीचे. हे बघा, दादूला मारतात आहे, मोहरक्याला मारली, मोहरक्याला मारली, मोहरक्या रडतोय, सिद्धू रडतोय रडतोय, सूरज रडतोय. हे बघा, हे बघा, हे गँग आहे. हे वांद्रा सर्व. अजून तिकीट. हा बघा, हा मुंबई जात होता, बिर्याणीची पार्टी पण तिकीट कॅन्सल केला नाही ह्यान. हे बघा ह्यान, हा मुंबईत जात नाही. हा मोहरक्या, हा सर्वांचा मोहरक्या, मोहरक्या, ह्याला म्हणलं मोहरक्या, सिद्धू मोहरक्या, बच्चू मोहरक्या. तो पुढे बॉक्स घेऊन चाललाय बिर्याणीचा. फुल मजा मस्ती करत चाललोय नदीवरती आंघोळीला. बिर्याणी खायची, आंघोळी करायची. हे डुकरांचे तर भांडणं चाललेत खाली नदीवर, पोरं आहेत म्हणून इथं भांडतात डुकरा. हे बघा, डुकरा भांडतात आहे, इथं खाऊया तिथं खाऊया. हे बघा, यांचा काय ठिकाण नाही. बघा कसली भांडतात बघा. हे बघा, पिसाळले पोर आहेत तिकडं नदीवर खाली, पुढे पोर आहेत म्हणून. हे बघा, डुकरा पिसाळलेत. पन्नात भूता आहेत, भूता, भूताच्या नदीत.
रुपया उंदीर.
सर्वांनी घ्या, सर्वांनी घ्या, मला सोडून सर्वांनी घ्या, मी घेणार नाही फक्त. हे रोहितला, रोहितला घ्या, रोहितला घ्या, सांग, रोहितला घ्या, सांग. हे रोहितला, हे रोहितला, हे रोहितला. हे मोरक्या, मोरक्या सांग, मोरक्या सांगितलं गेल, मोरक्या, मोरक्या गेल.
पाडशीले पाडशीले.
सिद्धूबाई घेते, चला.
कोण मारत? जांभला जमूनच आणला नाही.
मस्त एकदम. करवंद काळी काळी झाली, काळी काळी मैना, काळी मैना, काळी मैना. हा, गोड आहे, गोड, खूप गोड आहे करवंद. सूरज येणार होतो एक कधी पण. हे बघा, काळी मैना कसे लागले, एकदम गोड गोड आहेत. हा बघा, हा अलूचं झाड आहे, फुल लागलाय, दिसते ते तुम्हाला, दिसतात ते बघा. ह्याला बोल अलू. पिकले आहेत, नंतर दाखवतो तुम्हाला परत येऊन. आता आम्ही चाललोय नदीवरती. हे बघा, मारामारी चालली पोरा खाली नदीवरती. ते बघा, वराटाचं काय करते यालाच माहीत. ते बघा, ते बघा, काजू खाली गेले आता मारायला. पण करवंद खूप लागली आता घेऊन, पण सुकणार नाही लवकर. तर मुंबईत 2 दिवसात मुंबईत निघायचं आहे, मग काय फायदा नाही. खाऊन घेतो तोपर्यंत.
हे बिया चोर आहे बघा, बिया चोर आहे, बिया चोर आहे बघ, बिया चोर. काजू खाली एवढ्या बिया पडल्यात ना, हे बघा आलेत. आय दो, किती बिया भेटल्या रे याला, एवढ्या बिया पडलेल्या आहेत यायला पाहिजे का चोरा जायला बघल. गुरकू पण आहे ते बघ, बिया चोर बघा, बिया चोर आहे बघा. मग भाजून खायला होते ते, घे घे घ्या, याव घेऊन बिया जमावतो. भाजलेली आहे, झाला ना कोणतरी भाजलेली बी. आता फोडून बघतोय ती चांगली आहे काही, तिला फोडतो आम्ही आता. बी भाजलेली भेटली, बी खायला पण भेटली बघा. तर कणस कणकणीत कर, एकदम टेस्टी. हे बघ बी, बी काय बियाच बिया, काजू भरपूर लागला आहे बघा, खूप बिया भेटल्या खाली पडलेल्या आहे बघा जमत अजूनपर्यंत. सुंदर असा मोठा बी बघा, बी कसली आहे बघा, एकदम भरलेली खासखास, एकदम मोठी बी आहे बघा, फताडी एकदम. हे बघा बी बघ कसली आहे, आयला एवढा मोठा खोडा आहे. हा दादू आहे, दादू चोर आहे, त्याला बिया भेटले नाही आता जमवायला म्हणून रडतोय बघा. पोरांचा गुरु आहे या सर्व, रडवा बाबू दादू.
मोरक्या हा बघा, हा आमचा मोरक्या, हा मोरक्या आहे.
लसू मारतोय दादूला.
हा मोठा मोरक्या आहे.
तर बॉक्स घ्या, ये बॉक्स घ्या,
बॉस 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 आणतील तसा.
बॉक्स घ्या, बॉक्स घे. ते अजून बिया जमत, बिया भरपूर आहे काजू खाली पडलेल्या. त्यामुळे बघा, हे आहे आमचं महादेवीचं मंदिर, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि ही खाली आहे नदी आमची. हा आहे दादू, पुढे सर्वेश बाईत, अक्षय बाईत, हजाम, अक्षय बाईत आणि मिलिंद बाईत दोघं हजाम आहे, हजाम चुलकोंबडे. ह्यांच्यामुळे दिवस खराब जातो एक पूर्ण. सूरज काय बोलायचं काय? हजाम आहे बघ, हजामच आहे.
दिवस फुकट घालवले नाही.
दोघांना गेलं की हजाम बायकांसारखं फोन बोलत असतात गुलगुलू, तिकडे राहतात. सर्वे आल्या आपला बायकोला सोडून आला तिकडे पोराला ना बायकोला, पण पोरांना फिरतोय आता. अय महादेव आई की जय. पोरा पिसाळली बघा खाली, पोरा नदीवर पिसाळली. हा सर्वांचा मोहरक्या, या पोरांचा मोहरक्या, हा एक दुसरा मोहरक्या यांचा. पोरा पिसाटले बघा.
घरी जा, घरी जा आईस बोला.
पोरा पिसाटली, पोरा पिसाटली.
बिया बघा किती आणले, एवढ्या बिया आणले जमून यांनी बघा. 200 तरी बिया भेटलेत, 100-200 फुल. आणि बघ नदीवर बघा पोरा खाली आहेत, बघा खाली पोरा आहे तिथं, पिसाटले बघा, हे बघ खाली पोरा आहे नदीवर, खाली नदीवर पोरा आहेत आंघोळीला. आणि आपली पोरा फलटण आले, गणेशवाडीची कार्टी. ए टाक वरून टाक, वरून टाक, ए टाक, उडी टाक, ए आको टाक लवकर, उडी टाक, चढ वरती, परत टाक जा, टाक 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 टाक. अरे हा टाक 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 टाक, पुढे एकदम पुढे टाक, पुढे टाक, हा टाक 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 टाक, बुडूक. हे टाक, हे आकू पटपट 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 टाक, लाईन टाक, लाईन टाका. आकू मार, उडी मार, उडी मार, आकू उडी मार. आकू शेम हाकणार घेतो सर खाली. मार मार मार, जा अजून पुढं. होईल तुझ्या आदला. आकू काय खरा नाही माझं. मार उडी. डुकराने ताव मारलाय बिर्याणीवर, हे बघा डुकरा पिसाले बिर्याणीवर, डुकराने ताव मारले पिसाली डुकरा, डुकरा पिसारले बिर्याणीवर. हा कोण इकडे मग खातोय? हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ सूरज योग्या बाय. हे बघ, हा बघ, बघ, मस्त आहे बघ. बिर्याणी पार्टी. ही माकडा बाजार लोमते लोमते, हा, लोमते लोमते बसले तिकडे बघ खाली, चार लोमते बसलेत. बिर्याणी स्पेशल नदीवर खायची मजा वेगळी. हा बघ, हा हावरा बघ, हावरा बघ, हावरा बघ, हा कुत्र्या का हावरा बघ. सर्व शांत एकदम खातात बघ, शांत एकदम, बोलत एक शब्द पण नाही. रोहित बघ, रोहित बघ, रोहित बघ खातोय, आता बघ मोठा चुकतोय. सर्व बघ तर ते भूता भूताव कधी भूताव देऊन खाली व्हाय, भूताव कशी खातात आहे. जा मुंबईत जा, तू बघू नको. <laughs> या बिर्याणी खायला, आपली बिर्याणी खाऊया. चिकन खायचा नव्हता, खाऊया आता.
बिर्याणी खाऊन फुगले आता, पोटा फुल झाले, आता आंघोळे करतील. याला तुला फॉड पाहिजे फॉड. हे बघ, भांडतात भांडतात फॉडासाठी.
ए आय शुभम काय रांड्याच्या.
आज याच्याच पोरा खाली असं यांनी.
लक्षात राहिले नाही तर पोरीच्या फाट फाट फिरून येतो यार.
अरे येडा आहे का? पाहिजे काय बघायला जाता होतं. ए, जा मुंबईत थांबला का जा जा.
जा चालता होता तोंड काला करता इथून जा. खाल्ली ना पोरांनी, अक्षरी खाल्ला असतं द्यायचं ना अक्षरीला.
तेव्हा कसा दवडतोय त्याला हवे पण दवडतोय.
माशाने खाल्ली असं बिचारी तिथं वरती.
आणि मोठा कुठा याव.
रोहित काय पॅन्टी बिंटी घालतो. चला वरती आंघोळ चला लवकर, चला वरती, चला चला आंघोळ वरती चले मांद्या. हा मिल्याचा वाटतं परसू आपला मास्तरचा भाऊ सोपतो. हाजियाम मिलिंदचा मित्र खास. हा बघ मिलिंदचा भाव आहे बाई, विज्ञा बाई. हा लच्चू, लच्चू पोराला डुबवतो खाली. हा मोरक्या फक्त आग लावतोय, मोरक्या आग लावतो फक्त. हा धोंडू डुकरा झाले आंघोळी करून सर्वांची, आता तिथं बाहेर आहे. ए रडवेला कॅन्सल, कॅन्सल रडवेला कॅन्सल. हा रडवा कॅन्सल आजपासून. विज्ञाची मार, विज्ञा मार खोलून. या विषया विराज मारायची, खोलून खोलून मारायची. विराज हसतोय, विराज हसतोय, विराज हसतोय, विराज हसतोय, विराला पट्टय, विराज पट्टय. हा बा रडवा बाईकी बाई बाई.
अरे निशान, ए निशान, ए, तुला मारणार नव्हतं ना कोण, मग रडलास कशाला?
दोघांची भांडणं आले पण मिठी मारतात. मिठी मारा लवकर घ्या,
याला पप्पी घे.
घ्या लवकर घ्या,
आता एकामेकावर
घ्या घ्या पिटी घ्या, पप्पी घ्या, घ्या लवकर घ्या,
तर काय राहिलं?
घ्या लवकर, घ्या लवकर. हा मोरक्या काय सांगितलं ना बरोबर भांडण लावून देतो मोरक्या फक्त पुढचे.
तुम्ही मांडलं आम्हाला पोरायला.
ता कुठे गेला भांडण, कुठे गेला? ता बघ ते वाकला वाटतं पाठीमागं. त्यांची काय भांडणं संपलेच नाही. हे बघा भांडणं चालले अजून सुद्धा. हा मोहरक्यानं समजवतोय काहीतरी ना, मोहरक्याला समजवतोय.
ए विघ्नाची ना आता सिद्धूची भांडणं झाली, याला याला
ए सुरज सुरज एकदा एकदा भेट, एकदा भेट.
घ्या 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 मिट्टी घ्या.
हे देवासमोर, देवासमोर भांडणं मिटायचे देवासमोर.
कुठल्या कुठे भांडला
पालखी काढूया रुपया, नाचूया का? पालखी काढून नाचूया का रुपया? रुपया चल ना तिथे नाचूया, चल ना.
नको पप्पी पप्पी घ्या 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 घ्या, पप्पी घ्या.
हा भेटतो भेटतो. आपण कर ना भेटा आमचा फोन कर.
हा बन बन, हा बन. पप्पी घेतलं, मिठी घेतली. पप्पी घेतली, पप्पी घेतली, पप्पी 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 पप्पी.
ए, आम्ही उडवतो.
नाही रे, मला पाठच नाही ठेवली मारायला गुपकन. धपकन देतो आता पटापट.
मोरके अजून त्यांची कर करतोय. अंगोली करून आता आम्ही निघालो घरी. घरी जाऊन जायचं खेळायला, पूजा आहे, परत संध्याकाळी नमन बघायला जायचं आहे. कुठं नक्की जायचं समजत नाही. चला आता आपण जाऊया घरी. सर्व बघा पाठीमागं पोरं निघालेत, भांडणं करून निघालेत आता घरी. आज लेट झाला आम्हाला, बिर्याणी पार्टी होती तर. चला आता भेटूया जरा, घरी जातो, नंतर भेटू.